रोजंदारी कर्मचाऱ्यांचे कुटुंबियांसह आंदोलन तीव्र शासनाच्या दुर्लक्षावर संतापाचा उद्रेक गोल क्लब मैदान नाशिक येथे दिनांक नऊ जुलैपासून वर्ग तीन आणि वर्ग चार रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आपल्या कुटुंबियांसह तीव्र आंदोलन सुरू आहे हे आंदोलन बाह्य स्त्रोतांद्वारे भरतीबाबतच्या शासन आदेशाविरोधात असून रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याची प्रमुख मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे या आंदोलनासाठी पोलीस प्रशासनाकडे परवानगी मागण्यात आली होती मात्र केवळ पंचवीस आंदोलकांना आंदोलनाची परवानगी दिली गेली त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांनी मैदानावर ठिय्या देत आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांची भेट मागितली होती मात्र ती नाकारण्यात आली दरम्यान आयुक्त लीना बनसोडे यांच्याशी चर्चेसाठी आंदोलक आयुक्तालयात पोहोचले होते परंतु गेले दोन दिवस झाले तरी ना आयुक्त इतर कोणतेही अधिकारी आंदोलकांशी संवाद साधण्यासाठी आलेले नाहीत उलट आयुक्त लीना बनसोड रात्रीच्या वेळी पोलीस बंदोबस्तात कार्यालयातून निघून गेल्याने आंदोलकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांनी उपाशीपोटी हो ठिय्या मांडल्याने अनेक जणांना भोवळ येणे मानसिक तणाव जाणवणे तब्येत बिघडणे अशी लक्षणे दिसून आली आहेत आणि या आंदोलनाकडे शासन आणि आदिवासी विकास विभागाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की रोजंदारी कर्मचाऱ्यांचा बळी गेला तरी त्याची संपूर्ण जबाबदारी शासन आणि आदिवासी विकास आयुक्तालयावर आहे त्यांनी बाह्यस्त्रोतांद्वारे होणारी तफरते तात्काळ रद्द करण्याची मागणी करत रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याची मागणी केली आहे या मागणीसाठी संघटनेचे अध्यक्ष ललित चौधरी पिठेसर सुनील मोरे प्रदीप देशमुख स्वप्नील भांगरे वाळीबा मुठे रविराज पोकपेरे शिवराम तांबेकर धनश्री घाणे रेश्मा भांगरे आदी आंदोलक पुढाकार घेत आहेत या आंदोलनाला अकोले तालुक्यातून समाजसेवक अनंत महादुघाणे कृषी उत्पादक बाह्यस्त्र सं सदस्य तुकाराम खाडे भरत घाणे बाजीराव सगभोर सुनील पवार राजू भारमल संकेत सामिरे एकनाथ सारुकते उत्तम इदे तसेच आदिवासी संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला आहे आंदोलनामुळे आदिवासी भागातील शासकीय आश्रमशाळांमध्ये कामकाज ठप्प झालेलं आहे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होते आहे आणि कर्मचारी कामावर हजर नसल्याने शाळांमधील दिनक्रम कोंड मांडला आहे या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेऊन शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अन्यथा उद्भवणाऱ्या परिणामांची जबाबदारी शासनावर राहील असा पुनरुच्चार आंदोलक आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या संघटनांनी केला आहे